ताई, तू थंबनेलला Pregnancy लिहिलं आणि त्याच्याबद्दल काही बोललीच नाही असं मला परवाच्या व्हिडिओला आलेलं. तर हो, मला त्या विषयावर तर खूपच महत्त्वाचा मुद्दा मांडायचा आहे. कारण हो होते माझं थर्ड Pregnancy होऊन गेली आहे, पण ते खूप जास्त रिस्की होतं. तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगेलच. अहमदाबादची स्टोरी आहे ती आणि मला ती आवर्जून सांगायचीच आहे तुम्हाला, कारण नेमकं आपलं काय चुकलं आणि डॉक्टरांनी तिथे काय घाण केली. आणि हा अनुभव माझ्या एकटीचा नाही, तर मी खूप माझ्या मैत्रिणीबरोबर डिस्कस केलं. मी म्हटलं सांगू का खरं सोशल मीडियावर, तर ती मला बोलली की हे सांगणं खूप गरजेचं आहे. बऱ्याच आपल्यासारख्या C सेक्शनवाल्या बायका आहेत की त्यांना ह्या त्रासातनं जावं लागतं. तर आज तर मी तुम्हाला सांगते की एक आई म्हणून आपण नेमकं कुठे चुकतो आहे का, किंवा मग आपण कुठल्या शाळेमध्ये आपल्या मुलांना घालतो आहे ते चुकतो आहे का, तर त्याच्यावर पण मला बोलायचं आहे. तर मंडळी, तुम्हाला माहिती आहे ना की मला नवरात्रीपासून पिरियडचा इश्यू आहे, मला आलीच नाही आहे. तर हे सगळं ना स्ट्रेस लेवल हाय झालं आहे, त्यामुळे माझा BP जागेवर नाही, हार्मोनल्स इनबॅलन्स झाला आहे. तर खूप जास्त क्रिटिकल सिच्युएशन, म्हणजे इवन आत्ताही मला बोलायला होत नाही आहे. जे माझ्या आजूबाजूच्या शेजारचे किंवा मला भेटून गेलेत, एक 5-6 जणं भेटून गेलेत, तर स्पेशली ताई तू बरी नाही म्हणून डायरेक्ट घरी येऊन भेटून गेले. आणि मला खरंच खूप कौतुक आहे की लोकांचं इतकं माझ्यावरती प्रेम आहे. तर आई बोलली की मी तुला डिंकाचे लाडू शिकवते. मला ॲक्च्युली मेथीचे लाडू प्रचंड आवडतात, पण आई मला बोलली की मेथीचे लाडू खाण्यापेक्षा तू हे खा, मेथीचे मी तुझ्यासाठी करून आणते डिसेंबर महिन्यामध्ये. तर हे ड्रायफ्रूटचे लाडू, तर मग पहिला डिंक तुपामध्ये तळून घेतला आणि मी म्हटलं मम्मा मी जर बसून राहिले ना तर मला जास्त त्रास होईल, त्यापेक्षा ना मीच हे सगळं करते. मग ती एक्झिक्यूट करत होती, उभी होती माझ्या बाजूला आणि सगळं किती किती प्रमाणात फ्राय करायचं हे ती सांगत होती. तर जस्ट आपल्याला रोस्ट करायचं आहे, तळून घ्यायचं किंवा फ्राय करायचं. आता मी जास्त तूप टाकलं म्हणून हे आम्ही तळून घेतलेलं. तर पहिला तर डिंक तळून घेतला आणि त्यानंतर सगळे ड्रायफ्रूट्स तळून घेतले, जे काही नट्स होते, म्हणजे जसं की सूर्यफूल, पंपकिन सीड, पुन्हा बऱ्याच बऱ्याच प्रकारचे सीड्स आहेत. तुम्हाला पाहिजे असेल ना तर मी कमेंटमध्ये सांगेल. तर हे सगळं आम्ही तळून घेतलं, अक्रोड घेतलं, किशमिश, म्हणजे जे काही आपले काळे आणि काळे मनुके आणि ब्राऊन कलरचे हे सगळे मनुके, म्हणजे जेवढं काही मार्केटमध्ये अवेलेबल आहे ते सगळंच घेतलं, पेंड खजूर आणि हे जे खारकाची पावडर आहे ना तीच मी घेतली होती 250 रुपयाला अर्धा किलो आणि अर्धा किलो खोबरं. हे सगळं भाजून छान हे केलं, गार होईपर्यंत शिवचरणबरोबर आई खेळत होती इथं. आणि म्हणजे त्याला स्केटिंगचा भलाच म्हणजे खूपच जास्त नाद आहे. तर वैशूचं बघून बघून तो पण म्हणतो की मला शिकायचे, तर म्हटलं ठीक आहे, नो प्रॉब्लेम. तर हे सगळं एकत्र केलं आणि त्यानंतर मखाना पण त्यामध्ये टाकला. तर मी अर्धा किलो मखाना आणला होता, त्यातलं मी फक्त पावशेरच तुपात फ्राय करून घेतला. आणि छान असं त्यात म्हणजे आपल्या शरीरासाठी जेवढं काही गरजेचं आहे ते सगळंच मम्मी म्हटली की ते सगळंच घे. तर अंजीर आणि हे काय म्हणतात त्याला, डेट्स काय म्हणतात त्याला आपल्या मराठीमध्ये, अंजीर आणि पेंड खजूर हे दोन्ही पण इक्वल प्रमाणामध्ये बारीक तुकडे करून घेतले आणि त्याला न भाजता सगळं मिक्स केलं. आता हे सगळं मी मुद्दाम स्वतः का करते, कारण मला पण यायला पाहिजे. कारण प्रत्येक वेळा मी हिवाळ्यात मम्मीकडे असेल किंवा हिवाळ्यात मम्मी माझ्याकडे असेल असं कधीच नाही. मला वाटते हे 12-13 वर्षात ही पहिल्यांदाच अशी वेळ असेल की मी आजारी पडले आणि मम्मीची मदत घेतली. तर मी म्हटलं मम्मा मीच करते, तू फक्त मला नाही का हे कर, म्हणजे सांगत राहा. तर आजचे पूर्णपणे लाडू मीच केले आहे आणि सगळं हे वाटून घेतलं. आणि तूप इतकं सुटत होतं ना त्याला, कारण की ऑलरेडी ड्रायफ्रूट्समध्ये असतंच नाही का तेलकटपणा त्यात, आणि आपण तेलात सॉरी तुपात फ्राय केलेला आहे त्यामुळे सुद्धा त्याच्यामध्ये तूप भरपूर होतं. तर लाडू वळवायला खूप इझी जाईल. तर त्यानंतर हे गुळात करायचे होते म्हणून मी नाही का आपला रेग्युलर गूळ वापरण्यापेक्षा हे असं पावडरचं गूळ मी मार्केटमधनं आणलं होतं. रेग्युलर गुळाची पण आपण पाक करून टाकू शकतो. मला इतका दम लागतोय ना बोलताना, मी तुम्हाला कायच सांगू, शरीरातलं रक्त इतकं भयानक लेवलला हे होतंय. असो, मी तुम्हाला नक्की सांगेलच पुढे काय झालं ते. तर हे जे गूळ आहे ना, हे अर्धा किलोची बरणी आहे, तर त्यातली मी अर्धी घेतली आणि जास्त नको टाकायला, कारण की पेंड खजूर आणि अंजीर हे सुद्धा गोडच होते, खारकं पण गोड आहे, म्हणून अर्धच टाकलं. जास्त गोड असलं की नाही का तोंडामध्ये फिरतं. तर हे सगळं असं छान तुपामध्ये फ्राय करून घेतलं आणि अशी थोडंसं हे झालं होतं. बरं खरं सांगू का, तर रेग्युलरच गूळ वापरा, त्याचा पाक छान होतो. हे गूळ नका वापरू, म्हणजे माझा अनुभव एवढा काही खास नाही आला ह्याच्यासोबत, पण टेस्टी मात्र खूप जास्त झाले लाडू, खूप छान. नंतर मग बाकीचं सगळंच मम्मीनेच केलं, म्हणजे लाईक लाडू पूर्णपणे मम्मीनेच केले, कारण मला नाही जमत लाडू परफेक्टली. माझ्या लाडूंचा आकार तुम्ही पाहू शकताय, वाकडा तिकडा छोटा मोठा होत होता. मम्मी कसं एकसारखे बनवत होती. तर मंडळी तुम्हाला माहिती असेल ना, सध्याला एक न्यूज ट्रेंडिंगमध्ये आहे की जयपूरच्या एका मुलींनी नाही का शाळेमध्ये खूप जास्त टॉर्चर करत होते तिला, आणि तिचे आई वडीलसुद्धा, तिचे वडील तर खूप मोठे इन्फ्लुएन्सर आहे AIमध्ये, आणि तिची आई एका ऑफिसमध्ये काम करत होती. इथे मी खिचडी करते, खिचडीची रेसिपी तुम्ही पाहून घ्या. तेल आणि तुपामध्ये सगळे अद्रक लसूण आणि हिरव्या मिरचीची फोडणी देते. तुम्ही स्वतः बघून घ्या. मी तुम्हाला फक्त विचारते एक गोष्ट की एक पॅरेंट्स म्हणून नेमकं आपलं खरंच कुठे चुकतं किंवा आपलं कसं दुर्लक्ष होतं मुलांकडे. तर मंडळी तुम्ही ना बऱ्याच व्हिडिओमध्ये एक गोष्ट ऑब्झर्वेशन केली असेल की मी ना वैष्णवीबरोबर जास्त गप्पा मारते. आता त्या गप्पा असतात इतर गोष्टीच्या बाबतीत, लाईक तुझ्या स्कूल फ्रेंड्स किंवा आपले रिलेटिव्ह किंवा कोण कसं वागतं किंवा कोण कसं नाही वागत, हे ती मला तिचे जे अनुभव असतात तिचे अनुभव ती मला शेअर करते. आता झालं काय की ज्या मुलीनी स्कूलमधनं सुसाईड केलं, वरून तिने उडी मारली आणि तो व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल झाला.
तिच्या आईला तर किती वाईट वाटलं असेल नाही. आता त्यांच्या आईवडिलांनी व्हिडिओ केला सोशल मीडियावरती, पण लोकं खूप जास्त प्रमाणामध्ये स्कूलला तर नाव ठेवताच आहे की स्कूलवाले काय झोपा घेत होते का, किंवा स्कूलचे ऑर्गनायझेशन फक्त पैसे लुटतात आणि मुलांना टॉर्चर करतात आणि मुलं एकमेकांना टॉर्चर करतात, त्याच्याकडे लक्ष नसतं. मी मान्य करते, ठीक आहे. पण एक गोष्ट अजून एक आहे की आईवडिलांचं इथे नाही चुकत, फक्त एकच आहे की आपण आहे ना मुलांनी ज्यावेळेस आपल्याला म्हणजे मुलांमध्ये आणि आपल्यामध्ये किती संभाषण होते हे पण किती गरजेचं आहे. असं आपलं आणि मुलांमध्ये बॉन्ड असला पाहिजे ना की उद्या चालून त्यांनी शाळेत मार जरी म्हणजे मारलं जरी एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या मुलाला, तर त्यांनी घरामध्ये येऊन ते एकदम स्पष्टपणे सांगायला पाहिजे की आई माझ्याकडनं आज हे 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 चुकलं कारण त्याने असं असं केलं होतं. हे सेम गोष्ट माझ्या वैशूसोबत घडते. अजून शिवचरणचं आणि माझं तेवढं तरी बॉन्डिंग नाही आहे, कारण त्या लेवलला त्याची अंडरस्टँडिंग पण नाही. पण वैष्णवीची आणि माझी इतकी अंडरस्टँडिंग लेवल आहे की शाळेत जर चांगलं झालं ते पण सांगणार, घरामध्ये कोणी काय वागलं तेही सांगणार, चांगलं वाईट, तिने काय वाईट बोलली, एखादा शब्द तिने वाकडा उचलला, तोंडातनं वाकडा काढला, तेही ती मला सांगणार. म्हणजे लिटरली ह्या लेवलला आमचं अंडरस्टँडिंग आहे. तर मला हेच सांगायचं आहे की उद्या चालून आपले मुलं ज्यावेळेस शाळेमध्ये काही एखादं टॉर्चर होत असेल किंवा नाही का आजकाल मुलं आणि मुली एकत्र शाळेमध्ये राहतात तर बॅड टच वगैरे होऊ शकतं, ह्यामुळे पण मुली डिप्रेशनमध्ये येतात आणि चुकीचं पाऊल उचलतात किंवा आपले पॅरेंट्स म्हणून आपण त्यांच्यावर विश्वास ठेवत नाही. तर असं करू नका. मुलांसोबत संभाषण करणं खूप गरजेचं आहे. आणि बरेच लोकं आपलेच रिलेटिव्ह आपल्याला म्हणतात की किंवा नाही का आजूबाजूला म्हणतात की काय मुलांना सवय लावली आहे, चुगली करतात. आणि माझ्यासोबत घडल्या ह्या गोष्टी. माझी वैशू मला खूप सगळं काही सांगते, चांगलं वाईट बरं सगळं. सध्याच्या सिच्युएशनला ह्या काळामध्ये आपल्या मुलांनी आपल्याला सगळं सांगणं खरंच तेवढंच गरजेचं आहे. म्हणून आपण त्यांचे मित्र बना. लोकं नक्कीच म्हणतील की काय चुगल्या लावायची सवय लावली आहे, म्हणू द्या बिंदास म्हणून. आपल्या मुलाचे घरामध्ये सर्वात पहिला मित्र आपणच असायला हवं.